प्रणाम. आता संजय राऊत विषयी मी काही बोललो त्याला शिव्या घालायच्या तेव्हा मी घालतो. आता मी पण शिकलोय बरं का राज ठाकरेंकडून. माझं तोंड म्हणजे थोबाड आहे, आपणच सांगून टाकायचं, म्हणजे दुसऱ्याने म्हणायलाच नको काय रे काय वाटेल ते बोलतो. आणि थोबाडाचं वैशिष्ट्य काय माहितीये का? थोबाड हा शब्द आहे ना, थोबाडीत हा दुसरा शब्द लक्षात ठेवा. ज्या वेळेला तोंडाचं रूपांतर थोबाड होत होतं त्यावेळेला शब्दांचे थोबाडीत बसतात. संजयला जे काय बोलायचं ते जेव्हा बोलायचं तेव्हा मी अगदी त्याला काय म्हणतात त्याला त्या लेवलला जाऊन, त्याच्या लेवलला जाऊन बरं का, त्याने त्याला त्यांनी मला दोष द्यायचं कारणच नाही. त्याच्या लेवलवर जाऊन मी त्याच्याविषयी जे बोलायला हवं ते जेव्हा बोलायचं तेव्हा बोलतो. पण जेव्हा जे दुसरं पण बोलायला हवं ते पण मी बोलायला पाहिजे. तो माझा मित्र आहे, तो काय माझा शत्रू नाही आहे. मी त्याला नेहमी सांगतो, मला तुझ्याबद्दल त्या क्षणाला जे मनामध्ये येतं, जे मी ऐकतो, त्याच्यावरून माझा जो निष्कर्ष असतो तो मी बोलतो. मी काही तुझा शत्रू नाही. आधी काळापासून मी तुझा मित्र आहे, आजही आहे उद्या आहे, आणि तू इथे मानतोस. नाही तर आपलं कम्युनिकेशन राहिलंच नसतं ना. एक काही व्हिडिओ तुम्ही ऐकले असतील तर तुम्ही म्हणाल की यानंतर अनिल थत्ते आणि संजय एकमेकाशी बोलणंच शक्य नाही. कसं बोलेल अनिलनी एवढं त्याला ठोक ठोक ठोकलाय. तो नाही माझ्याविषयी कधी बोलत. त्याचं कारण काय माहितीये का? तो तो मला बरोबरीचं समजतच नाही. हे असं कुणी सांगणार आहे तुम्हाला? अहो तो शरद पवार, राहुल गांधी, सोनिया गांधी, फार फार तर अगदी नीचतम पातळीवर आला तर उद्धव ठाकरे, नाही का, यांच्या संदर्भात बोलणार माणूस आहे. फडणवीसांचा तो बरोबरीचा मानतो स्वतःला, एकनाथ शिंदेच्या बरोबरीचा म्हणतो. तो म्हणतो प्रतिमुख्यमंत्री महाराष्ट्राचा मीच आहे, विरोधी पक्षनेता कोण आहे? तोच आहे. अहो त्याच्या गमती म्हणजे कसं आहे की आता सुषमा अंधारे एकदम तारका फिकी झाली की नाही? झाली की नाही? का झाली? संजयने उद्धवला सांगितलं की जर ही मचमच अशी करत राहिली आणि माझ्यावर कुरघोडी करण्याकरता अधिक शिवराळ आणि अधिक वाचाळ होत गेली आणि अधिक बडबडत राहिली आणि मलाही कुठेतरी ओव्हरराईड करायचा प्रयत्न करेल, तर उद्यापासून हे तुझं प्रवक्तेपद गेलं फुल्या फुल्या, तू तिलाच पूर्ण प्रवक्ता कर, मी बोलतच नाही, जाऊ दे, आणि मला राजकीय काही खेळच करायचा. फाटली नाही म्हणायचं, अशा वेळेला उसवली म्हणायचं असतं. तर उद्धव ठाकरेंनी सांगितलं ना तिला, बाई ग ते संजय ज्याच्यामुळे डिस्टर्ब होईल असलं काही आगाऊपणा करू नकोस, तू शांत बस, तुला तिकीट पाहिजे विधानसभेला, तुला विधानसभेला तिकीट देतो आम्ही, तू काय काळजी करू नको, विधानसभेला तुला तिकीट देतो, तुला राखीव जागी तिकीट मिळणार, त्यामुळे तुला बऱ्यापैकी भवितव्य आहे, तू निवडून येणार असे जागे देतो, पण तू आता मचमच नको करू आणि ते संजयला नको डिस्टर्ब करू. हे कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी? ती का गप्प झाली सुषमा अंधारे? तिच्या पुढे एकदम अंधार कुठून आला?
याचा प्रकाश जाऊ नये म्हणून तिला अंधारात टाकले, माहिती. तर मला एक सांगा की आज महाराष्ट्राचं राजकारण कुणाच्या भोवती फिरताय? सांगा, कुणाच्या भोवती फिरताय? सांगा ना. संजयच्या भोवती फिरताय, कबूल करा ना, सांगा ना की होय. आता शरद बिंदू, शरद पवार मध्यबिंदू आहेत का? हम्म. आता फडणवीस केंद्रबिंदू आहेत का? अहं. फडणवीसांविषयी चालू विषय, फडणवीसांशिवाय महाराष्ट्राचं राजकारण चालू शकतो. दिल्लीतून शहा चालवून दाखवत आहेत. अजितदादा आले, फडणवीसांना पत्ता नव्हता. शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत हे मला माहिती होतं, फडणवीसांना पत्ता नव्हता. अशा तर गोष्टी घडतात. म्हणजे फडणवीस काही केंद्रबिंदू नाहीत, शरद पवार आता मध्यबिंदू नाहीत, बाकी कोण इकडे राहिले? पटोले वगैरेंची नावं घ्यायची असतात का हो? नाईलाज म्हणून, नाईलाज म्हणून घ्यावी लागतात, ते अध्यक्ष आहेत म्हणून घ्या. म्हणजे संजय तर त्याला चक वेडा म्हणतो तोंडावर. म्हटलं ना परवा तो, हे येडं आहे म्हणाला, काही बोलतो. कोण बोलला? संजय बोलला. कोणाला बोलला? नाना पटोले. आजपर्यंत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षाला कोण येडा बिडा म्हणाला होता का? म्हणाला होता का? पण संजय म्हणतो आणि यांना खपून घ्यावं लागतं. आता सांगलीच्या जागेवर बघा ना, किती तो पटोले आपला पटका आहे करून फिरवत गरगर गरगर सांगत होता, आम्ही म्हणतो तेच होणार, ती जागा काँग्रेसकडेच राहणार. काही नाही, संजय तीन दिवस शांतपणे सांगलीमध्ये बसला. चंद्रहार पाटलाला त्याने सांगितलं, तू काळजी करू नको, तुझे कामाला लाग, मी सांगतोय. आणि नाना पटोलेची गंमत अशी की नाना पटोलेला हे माहितीच नाही, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षाला हे माहिती नाही की संजय राऊत आणि राहुल गांधीचं कधीच बोलणं झालंय, सांगलीची जागा जसं राहुल गांधींनी त्याला कधीच दिली आहे आणि त्याने सांगितलं आमचे इथले लोक काय बोलतात, भुंकतात, पण ते bark, I don't bother. आता ते डॉग असं नाही यांना म्हणाले, पण ते bark, B A R K, bark म्हणजे भुंकणे. आणि भुंकतो कोण? मांजर म्याव म्याव करतो, सिंह डरकाळी फोडतो. भुंकणारा, बार्किंग करणारा कोण असतो? डॉग. राहुल गांधींनी यांची इज्जत काढली संजय समोर, म्हणाला I don't bother what they bark. Me officially quote करतो ना बाबा, नाना पटोलेची इज्जत काय आहे राहुलकडे, ते संजयला माहिती होतं. त्यामुळे इकडे नाना पटोले टुनू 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 उडत होता ना की हे काँग्रेसची जागा आहे, दुम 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 दुम. संजय शांत होता, म्हणाला काय तुम्ही वाटेल तेवढी आपटा. त्यांनी ते स्वतःची जेवढी आपटता येईल तेवढी आपटली, पण निर्णय काय आला? सांगलीची जागा कोणाला मिळाली? मी तर म्हणत नाही शिवसेनेला मिळाली, ती संजयला मिळाली.
चंद्रहार पाटलाला त्यांनी सांगितलं होतं, तू कामाला लाग, काय हे सगळे सगळे नंतर शरण येतील आणि यांच्या बंडखोरीला कोण कुत्रं विचारणार नाही. यांनी यापूर्वी पण बंडखोऱ्या केलेल्या आहेत, यांनी पण पक्ष बदललेले आहेत. त्या पाटलाची आणि याची त्याची बाजू घ्यायची तुम्ही काही गरज नाही आहे, यांनी पण पक्ष बदलून झालेले आहेत आणि येणार चंद्रहार पाटील असं त्यांनी सांगितलं. आता त्याच्या पुढली गोष्ट येणार की नाही याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ करेन, पण त्याला तिकीट मिळणार हे त्यांनी सांगितलं आणि केलं. अहो महाराष्ट्राचं तिकीट वाटप महाआघाडीचं, शिवसेना एकवीस, एन सी पी दहा आणि काँग्रेस सतरा, हे आकडे आले कुठून? हे संजयने ठरवलेले आकडे आहेत. हे तो कधीपासून सांगतोय मला. आणि असं होणार, एक जागा एखादी इकडे तिकडे होईल, पण हे असं होणार. हे मी म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगू शकलो ना. माझे सोर्सेस ऑथेंटिक असतात. ते, ते, ते आता जर मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये संजय म्हणतो ते घडतं, तर मी त्याच्या भरोश्यावर सांगितलेलं घडलं म्हणून माझं काय कौतुक करायचं, ते कौतुक संजयचंच आहे. हे जे काही आकडे आलेत काल ते मी सांगितले, याचं कारण मला संजयने दिलेले आकडे होते ते, तेच मी सांगितलं होतं म्हणून ते खरे ठरले. आज बघा तुम्ही की फडणवीसांना बोलायचं असेल तर उद्धवबद्दल फारसं बोलू शकत नाही, कारण तो उद्धव मुखदुर्बळ माणूस झाला आहे. एक तर म्हातारा झाला बिचारा. आता सुभाष देसाई, तो गजानन कीर्तीकर, चंद्रकांत खैरे देखील, हे सगळे जे असे वयस्कर अशी जी माणसं आहेत महाराष्ट्रामध्ये, मी खरं सांगू का, मी उद्धवच्या माझ्या पूर्वी खूप दोस्ती होती, खूप म्हणजे खूप, तुम्ही कल्पनाच नाही करू शकत राज आणि उद्धवची माझी किती दोस्ती होती. रोज प्रॅक्टिकली शनिवार रविवार सोडून आम्ही बसायचो. त्या चौरंगमध्ये सुरुवातीच्या काळात बसणारा मोठा माणूस मीच होतो, आणि तो छोटा होता, सगळी मुलं होती, मी बाळासाहेबांचा मित्र होतो. तर म्हणून उद्धवला मी सांगतो, उद्धव तू एक काम कर बाबा, तू बघितलंस का संजयचे केस कधी पांढरे झाले दिसणार नाही तुला, सहसा सहसा एखाद वेळ एखाद दोन दिवस कदाचित दिसतील तुला. याचं कारण मी त्याचे सगळे व्हिडिओ बघतो ना, माझा लगेच त्याला मेसेज असतो किंवा फोन असतो, केस रंगवणे ड्यू आहे, मग त्याचं काही येत नाही, मग हा हा येतं किंवा असं काहीतरी पाठवतो तो, हा हा किंवा वाय पाठवतो, नाहीतर म्हणतो ओके आणि हे करतो, काहीतरी मजेशीर येतं त्याचं उत्तर. पण गंमत अशी की ही लिसन्स टू मी. संजयनी जॅकेट घातलं पाहिजे हे सांगणारा कोण आहे? मी आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांनी कोणते ड्रेस ठेवावेत आणि मिशा रंगवाव्यात, केस काळे करावे की नाही हे सांगणारा माणूस आहे मी. सहा मुख्यमंत्र्यांना मी असलेच सल्ले देण्याकरता होतो, मी काही ऑफिशियली कोणी नव्हतोच त्यांचा. मी मीडिया मित्र अशी एक नवीनच पदवी माझ्याकरता काढली होती, ज्याला पगार नव्हता, बिन पगारी फुल कामगारी. अरे संजय, तुम्ही बघा कसा चकाचक दिसतो, केस रंगवलेले असतात, ते माझं श्रेय आहे. उद्धवजी तुम्ही एक काम करा, तुम्ही आता फार म्हातारे दिसता, ते के वहिनी नाही का सांगत तुम्हाला काय साहेब केस रंगवा वगैरे?
रंगवत जाणं ते केस बीस रंग. आधी मुळात टक्कल आहे तुम्हाला, त्यामुळे मुळामध्ये टक्कलवाला माणूस हा आधी वयाने दहा वर्ष पुढेच जातो. ते पुढून असेल तर वीस वर्षांनी जातो, मागून असेल तर दहा वर्षांनी जातो. हे मला सगळ्या म्हणजे तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. मी खूप माय सगळ्या विषयातले तज्ज्ञ आहेत ना आपले मित्र, ते म्हणाले की ज्याला पुढून कपाळ मोठं आहे तो असा वीस वर्षांनी मोठा वाटतो वयापेक्षा. उद्धवजी तुम्हाला तो पुढून मागून आहे, तुम्ही ते केस तर काय करा. अरे तुमच्या मिशा ज्या आहेत ना ते उंदराने कुरतडल्यासारखा का ठेवता तुम्ही? मी माझा पाठवू का पार्लरवाला तुमच्याकडे की जो सरळ रेषेमध्ये कापेल? दरवेळेला जेव्हा बघावं माझं बारकाईने लक्ष असतं प्रत्येक गोष्टीवर. तुम्ही माझे काय म्हणतात त्याला बाळासाहेबांचे चिरंजीव आहात, ते मी नाही विसरू शकत. जसं संजय म्हणतो, अरे मी उद्धव बरोबर केवळ एवढ्या करता की तो बाळासाहेबांचा मुलगा आहे, माझं बाळासाहेबांवर श्रद्धा प्रेम आहे, ते माझा देव आहे, त्या देवाचा हा मुलगा आहे, तो कसाही असला तरी देखील मला त्याची साथ द्यावी लागते. आता तो किती काळ देणार आहे त्या विषयावर वेगळं बोलू आपण नंतर. तो मा तो मी तुम्हालाच मुद्दा देणार आहे डिसाईड करायला की संजयने पुढे काय करावं ते, पण आज तो विषय नाही. तर उद्धवजी तुम्ही जरा केस बीस रंगवत जा हो. आणि ते जर ना ते ह्या रमजान म्हणा किंवा याच्यामध्ये मुसलमान लोक जे एकदम टोळ्यांनी बाहेर पडतात ना, त्यांचे जे झब्बे असतात ना ते गुडघ्याच्या खाली असतात बघा. ओएसी तुमचा आणि ओएसीचा झब्बा जो आहे ना तो सारख्याच लांबीचा असतो. तुम्ही ओएसीचे वापरले तरी चालेल किंवा ओएसीने तुमचे वापरले तरी चालेल. हो, झब्बा किती लांब, तो मुस्लिम स्टाईलचा वाटतो आणि त्याच्यामुळे तुम्ही आणखी बारीक वाटता. याचं कारण ते असं बुजगावून उभं केल्यासारखं वाटतं उद्धवजी. असो, मी आता एकदा एक नोट लिहितो तुमच्या दिसण्यावरची आणि संजयला देतो, सांगतो त्यांना हे हे करायला सांग. त्यातलं केस तर रंगवा यार, तुम्ही फार म्हातारे दिसायला लागले एकदम. त्यामुळे तुम्ही बोलता ना तर त्यावेळेला असं वाफा उडाल्यासारखं वाटतं, जोर नाही वाटत, दम नाही वाटत. कसं आहे संजय आमचा काही आहे, पण कसं आहे असं करून असा एकदा तिरप्या नजरेने असा सगळ्या मीडियाकडे बघतो, हे क्षुद्र पामरांनो, तुमची नोकरी माझ्यावर अवलंबून आहे आणि तुमचा दिवसभराचा चॅनल जो आहे, हं? काय तुम्ही काय म्हणत होता तर हां असो, तर तुमची नोकरी आणि तुमचा चॅनलचा दिवस हा माझ्यावर अवलंबून आहे, म्हणून तुम्ही सगळे इथे बसलेले आहात. मला माहिती आहे जर मी सकाळी प्रक्षोभक काही बोललो नाही तर दिवसभर तुमचा चॅनल चालणार नाही. तुम्हाला इथून उठायचं आहे आणि परत दुसऱ्याकडे जाऊन जायचं आहे. आत्ता संजय राऊत असं म्हणाले, तुम्हाला काय वाटतं? आणि ते सगळे मूर्ख आहेत. मला मूर्ख म्हणतात, मला वेडा म्हणतात, मला चक्रम म्हणतात, मला शकुनी म्हणतात, मला सगळं म्हणतात, पण परत माझ्यासोबत प्रतिक्रिया देण्यात दिवस घालवतात. आणखीन काय पाहिजे मला? संजय पण स्टाईल मारतो हल्ली. आता बघा तुम्ही त्याची जॅकेट. अहो जॅकेटाच्या बाबतीत माझा विक्रम काय माहितीये का, वसंत डावखरे महापौर झाला तर त्याला मी सांगितलं की तू जब्बा आणि नाही वसंत, अरे काय छोटी गोष्ट, वसंताचं सोडा, वसंताने केलेली गोष्ट आहे ती. येस, मनोहर जोशी झाले त्यावेळी ते जोधपुरी कोटाच्या मूडमध्ये होते, त्यांनी शिवून पण ठेवले होते.
पंत तुम्ही असं नका करू सर, तुम्ही असं सर म्हणायचं मी त्यांना, पंत हे म्हणायचं बाळासाहेब, सर तुम्ही असं नका करू, तुम्ही ना झब्बा आणि पांढरा असा हे झाला आणि त्याच्यावर नाना रंगाची जाकीट. तर ते म्हणाले आता काय, मी म्हटलं जाकीटची मापं घ्यायला संध्याकाळी माणूस येणार तुमच्याकडे आणि तो जाकीट घेणार. मी वसंताला फोन केला, वसंत मित्र होता माझा, वसंत रावकरे आमचा आमदार महापौर उपसभापती. वसंत वसंत होता, वसंतावर वेगळा व्हिडिओ केला पाहिजे, जबरदस्त माणूस होता तो, मित्र असावा तर वसंतासारखा किंवा आनंदसारखा. तर वसंताला मी फोन केला, म्हटलं अरे मनोहर जोशींना मी सल्ला दिला जॅकेट आपला गांधी खादी भांडार पुण्याला आहे ना लक्ष्मी रोडवर, म्हणजे त्याला पाठवून दे टेलर त्याचा लगेच त्यांच्याकडे. तो गेला, त्याने त्याची मापं घेतली. वसंत आहे, वसंताने सांगितलं तुमच्या दुकानात जेवढी जॅकेटाची कापडं असतील तेवढ्याची सगळ्याची सरांना वेगवेगळे थोडं थोडं हे करून जॅकेट बनवून द्या. पंच्याहत्तर जॅकेट आठ दिवसामध्ये सरांच्या घरी गेली. पूर्ण साडेचार वर्ष ही वसंत डावकरेंनी दिलेली जॅकेटच ते घालत होते, नवीन जॅकेट शिवलीच नाहीत त्यांनी. तर उद्धवजी तुम्हाला मी संजय मार्फत निरोप देतोय किंवा लोकांमार्फत देतोय, तुम्ही नका हो एवढे म्हातारे दिसू, आधीच दम लागतो तुम्हाला, आधीच थकता तुम्ही. तो आमचे गणेश नाईक ह्याचं पाणी ठेवायचे गाडीमध्ये डेटॉलचं, आणि कुणाला हात मिळवला की त्याचा हात धुवायचे. म्हटलं याची चर्चा होते बाहेर, तर करू काय म्हणे, लोकांच्या हाताला एवढा घाम असतो, तर ते कष्टकरी आहेत, त्यांना काय मी म्हणणार तुम्ही स्वच्छ हाताने हाताला काय हे लावून या, अत्तर लावून या, ते घामेच अत्तर आहे त्यांचं. पण त्यांच्या हाताला मी हे केलं की माझ्या हाताला खाज सुटते, म्हणून मला हे डेटॉलचं पाण्याने हात धुवायला, अहो म्हटलं डेटॉलची अलर्जी येईल तुम्हाला, एवढा डेटॉल मला लावता तुम्ही सारखं ते हँडवॉश आणि हे ते. असो, विषय माझा भरकटत चालला. तर संजयनी त्याच्या आधी कोण कोण लागलेत, त्याच्या आधी फडणवीस पण लागले, त्याच्या आधी एकनाथ शिंदे, कुणावर उद्धववर बोलतच नाही कोणी, शरद पवारांवर पण फारसं बोलत नाहीत, आणि बाकी अजित बिदी ज्यांच्यावर बोलायचे ते तरी इकडे झालेले आहेत. सगळा महाराष्ट्र, सगळ्या पक्षाचे नेते बोलतायत कोणावर, संजय राऊतवर बोलतायत, आणि तो त्यांच्याकडून बोलून घेतोय. पूर्वी ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले होते. हे जे आता निन्या पक्षातले रेडे आहेत ना, वळू आहेत ना, ते दिवसभर हमरत असतात, ते सकाळी संजय काय बोलतो त्याच्यावर हमरत असतात. बघितलं का तुम्ही? म्हणजे महाराष्ट्राला तो घोळवतोय, लोळव लोळवतो पण आहे. झालं ना आता नाना पटोलेची गेली ना इज्जत, एवढा टनाटन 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 उडत होता, नाना पटोले गेली ना इज्जतच गेली. तो सांगतो आमची सीट आहे. <laughs> संजय फार छदमी हसतो बरं का, त्याचा हसणं फार वाईट आहे. जेव्हा त्याच्या मनामध्ये एखाद्याची टिंगल करायची असते ना, तो असा छदमीपणाने हसतो असा, तसा तो हसला होता. ठीक आहे ना, बघू ना, असं असं ठीक आहे ना, बघू ना, दोन तीन दिवस आहेत अजून, हायकमांडशी माझं बोलणं झालेलं आहे. तो तो ज्या पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे पटोले, त्या पक्षाच्या अध्यक्षाला तो धमकी देतो, माझं हायकमांडशी तुमच्या बोलणं झालं, तुम्ही कोण रे?
माझं डायरेक्ट बोलणं कोणाशी होतं? माझं तिकडे राहुलशी होतं, सोनियाशी होतं, इथले कोणाशी होत नाही. आणि for your kind information Sanjay, सांगू का नको रे बाबा, आता तू इथे नाही आहेस, कुठे आहेस माहित नाही मला आता. मोदी आणि शहा पण त्याच्याशी बोलतो. कोण गॅप देतो मी? मोदी आणि शहा. ज्याचा फोन उचलतात किंवा त्यावेळेला जर नसतील ते कुठे तर नंतर करतात, असा महाराष्ट्रातला माणूस बाकी कोणी आहे का नाही मला माहिती नाही, पण संजय आहे. आणि बाकी तर शरद पवार वगैरे उचलतात याला काहीच मला विशेष महत्वच वाटत नाही. शिंदे साहेब पण उचलतात, ते पण उचलतात. इतकंच कशाला की संजयचं महात्म्य सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, त्याला शिव्या घालतात पण मान्य केलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकदा गोप्यस्फोट केला की माझ्याच फोनवरून मुख्यमंत्री त्याच्याशी बोलतात, हे पण मी तुम्हाला सांगितलं. त्यात काही मला त्यांनाही सांगायला लाज वाटत नाही आणि यांनाही सांगायला, यालाही हे करायला काही वाटत नाही. याचं कारण असं आहे की आज एक लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चक्रीवादळाचा केंद्रबिंदू असतो ना, तसा महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू संजय. संजय हे चक्रीवादळ कुठे कसं फिरवायचं हे ठरवतोय. महायुतीला जर विजय हवा असेल आणि महाआघाडीची तीन तेरा वाजवायची असेल तर ते संजयच वाजवणार. कोण कोण वाजवणार आहे? महाआघाडीचेही तीन तेरा वाजवायचे असेल तर ते संजय, उद्धव ठाकरेची सेना फोडायची तर संजय. फक्त शरद पवारांची सेना जी आपलं पार्टी फुटली राष्ट्रवादी, त्यात संजयचा हात नव्हता, तो डायरेक्ट वरतून अमित शहानी केलेला खेळ होता. मी सांगत होतो ना तुम्हाला की एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री व्हावं ही इच्छा संजयची होती. मला वाटतं आत्ताच मी वरती येताना काय या माया घट्ट्यामध्ये माझ्याकडे पंचवीस पेपर येतात, ते सगळे पाहता पाहता मी हलवत होतो. कुठल्या पेपरात मी काय वाचलं ते आठवत नाही. एका पेपरात आज कुठेतरी म्हटलंय की आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार एकनाथ शिंदेच होते. संजयच बोललाय. <laughs> आणि तो हो, त्याची इच्छा होतीच त्यांनी व्हावं आणि त्यांच्या हातून चांगलं काम व्हावं अशी आजही इच्छा आहे. आजही मी तुम्हाला सांगू, ठाकरे गटामध्ये मनापासून जर हितचिंतक जर कोणी असेल एकनाथ शिंदेचा, मी फडणवीसांचा आता म्हणत नाही याचं, कारण फडणवीसांनी थोडं काही बाउंड्रीज क्रॉस केल्यामुळे तो जरा सध्या नाराज आहे त्यांच्यावर, पण एकनाथ शिंदेचं हितचिंतक कोण आहे? कोण आहे? संजय. तो किती उघडपणे काही बोलणं, काही वेळेला काय माहितीये तुम्हाला, ज्याचं हित करायचं असतं ना त्याच्या विरुद्ध बोलायचं असतं. मला तुम्ही सांगा की वैशाली दरेकर कल्याण डोंबिवलीला उमेदवार म्हणून दिली, जी आधी मनसेत होती, जी मनसेतून बाहेर पडली. म्हणजे मनसेवाले तिच्यावर खार खाऊन आहेत. मनसेचं एकही मत राजू पाटलांनी तर काल जाहीर सांगून टाकलं. संध्याकाळी भाषण झालं यांचं, राज ठाकरे यांचं, यांनी सकाळी सांगून टाकलं की जी गद्दार आहे, जिने आमचा पक्ष सोडला, तिला काय मनसे मतं देणार आहे का आमचा कुठला मनसैनिक? ते कुणी सांगितलं? राजू पाटीलनी सांगितलं. आणि अभिषेक सम्राट आहे तिथला, कल्याण डोंबिवलीचा आमदार आहे, त्यांनी सकाळी सांगून टाकलं. वाट नाही पाहिली संध्याकाळी राजसाहेब काय बोलतात. वैशाली दरेकर ही उमेदवार, डॉक्टर श्रीकांत शिंदे गेली दहा वर्ष तिथे कामच काम करून ठेवलंय. तुम्ही कुठूनही कुठे गेलात तरी तुम्हाला वाटेमध्ये श्रीकांत शिंदेच्या कामाची पुरावे दिसतात. प्रबळ आहे, मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे शिवाय, आणि स्वाभिमानी आहे. त्यांनी सांगितलं फडणवीसांनी माझं नाव घोषित केलं, ते मित्र म्हणून केलं त्यांनी, मित्रपक्ष म्हणून, पण माझं नाव घोषित करण्याचा अधिकार शिंदे साहेबांना आहे. त्यांनी घोषित केल्यानंतर मी उमेदवार. ए याच्यात पण बाण आहे, याच्यात पण डिप्लोमसी आहे. ये हम हमारे पार्टी को मानते हैं. फडणवीसांनी नाव अनाऊन्स केलं, याच्याकरता लोक काय म्हणतात त्याला, बाथरूम मध्ये आंघोळ करताना नाचले असतील, असतील त्या अवस्थेमध्ये नाचले असते. त्यांनी शांत कुल्ली सांगितलं की शिंदे साहेब अजूनही अनाऊन्स केलेलं नाही, ते करतील तेव्हा तर खरं. गट्स लागतात याला. आणि ही इतकी वीक, दुर्बळ, जिथं डिपॉझिट वाचवता वाचवता ठाकरे गटाला फेस येणार आहे, जी मनसेची दुश्मन आहे. अरे मनसेवाले खार खातात, आणि मनसेवाले जेव्हा खार खातात ना तेव्हा त्याची वाट लावल्याशिवाय राहत नाही. म्हणून तर राजू पाटील म्हणाले की गद्दारांना आमच्याकडे पण क्षमा नाही. ती आनंद दिघाचं वाक्य आहे. यांनी निवडूनच दिली ना अशी उमेदवार श्रीकांत शिंदेच्या विरुद्ध की जिला दूर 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 पर्यंत कुणी मतं देणार नाही याची खात्री आहे. एवढा वीक कॅन्डिडेट. या सगळ्या <coughs> तरकीबींमधून मी पण गेलेलो आहे, मी पण अशा खूप गोष्टी केल्या आहेत. विरोधी उमेदवार आपणच ठरवायचा आपल्या, त्याकरता खर्च करायचा. विरोधी उमेदवारही करायचा नाही, मोठमोठ्या लोकांकरता केलं मी. किती जणांच्या विरोधातले उमेदवार अगदी नगरसेवक पातळीपासून खासदारकीपर्यंत, काय सांगू तुम्हाला, माहिती आहे तुम्हाला काही गोष्टी त्यातल्या बोललोय मी केव्हा तरी. खासदारकीला जर मी उमेदवार दुसऱ्या पक्षाचा ठरवणं इतकं मी जर धमाल करत असेल तर संजय राऊतच्या मनामध्ये हा गोप्यस्फोटच आहे का? एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल तो जाहीरपणे काही बोलला तरी मनापासून एक सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे, त्यांचं चांगलं व्हावं, ते अधिक प्रबळ व्हावे आणि उद्धव पुन्हा सत्तेवर येऊ नये. <laughs> <laughs> वैशाली दरेकर हा चॉईस कोणाचा आहे? कुणी सुचवलं वैशाली दरेकर हे नाव आणि काय खात्रीने सुचवलं की ती टक्करच देऊ शकणार नाही? वैशाली दरेकर हा चॉईस काय उद्धवजींचा आहे का, तिथल्या लोकांचा आहे का? हा संजयचा चॉईस आहे. आणि संजयने हा चॉईस केला का? मित्रांनो, वैशाली दरेकर आणि श्रीकांत शिंदे यांच्यातलं अंतर किमान पाच लाखाचं असेल. किती? विक्रम मोडेल तो कदाचित, माहित नाही मला, पण पाच लाखाच्या पेक्षा जास्त अंतराने श्रीकांत शिंदे जिंकून येणार. आणि त्याचा विजयोत्सव इकडे चालू असताना मी संजयला त्याचा गुलाब पुष्प त्यांनी दिलेला नसला तरी मी जाऊन देणार, हे लक्षात ठेवा. वैशाली दरेकर संजयचा चॉईस आहे आणि तो जाणीवपूर्वक त्यांनी केलेला आहे. त्याचं कारण श्रीकांत शिंदेचा विजय हा त्याचाही, त्याच्या पुतण्याचा, त्याला ज्यांच्याविषयी आस्था वाटते अशा कामात श्रीकांत शिंदेचं नाव घेतलं होतं हो. संजयने मला पण तेव्हा बोलला होता, मला म्हणा संजय हे शरद पवार मला म्हणतायत तू मुख्यमंत्री हो, पण खरा पॉलिटिशियन, फुल टाइम पॉलिटिशियन, ज्याचं डोकंच पॉलिटिशियनचं आहे आणि जो राज्य सांभाळू शकतो, तो म्हणाला आपल्याला हे प्रवक्ता वगैरे ठीक आहे, वक्ता नेता वगैरे तिथं ठीक आहे, आपण मुख्यमंत्री नाही. तो केंद्रात पण मंत्री झाला नाही याची दोन्ही कारण आहेत. इकडून पण यांनी बुचं मारली, हा भाग आहे, तसं त्यालाही व्हायचं नव्हतं फारसं. ठरवलं असतं तर तो होऊ शकला असता, पण नाही झाला. तर संजयच्या भोवती राजकारण फिरत आहे आणि अनेक महायुतीचे उमेदवार हे विजयी होणार आहेत. याचं कारण त्यांच्या विरुद्ध महाआघाडीचे उमेदवार हे संजयने ठरवलेले असतील. मग तो कधी पवारांना सांगून ठरवेल तर कधी तुमच्या उद्धवना सांगून ठरवेल. नाना पटोलेचं आणि त्याचं पटत असतं. ते मुनगंटी होतो तो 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 म्हणतो तो काय रे त्यांचं नाव काय ते वडेट्टीवार ना, विजय, हो, तो तो तर त्याच्या म्हणण्यानुसार हा तो कधी पळू शकतो इकडे भाजपमध्ये, विजय वडेट्टीवार ना रे. हा तो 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 त्याने मला लिस्टच दिली कोणते नेते अजून आमचे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे ह्याच्यात जाणार, ती मी आता मी देत नाही कारण त्यांच्या मागे भुंगे लागायला नको म्हणून. पण एक लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू माझा मित्र संजय राऊत हा आहे आणि जोपर्यंत विधानसभा निवडणुकी होत नाही तोपर्यंत संजय हाच महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहील. आणि राहुल गांधी असो किंवा शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे असो किंवा फडणवीस असो किंवा शिंदे असो किंवा अजितदादा असो, हे सगळेजण ॲक्शनमध्ये नव्हे तर कायम संजयच्या रिॲक्शनमध्येच वावरताना, वागताना, बोलताना दिसतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल.